एक गावात एक वृद्ध महिला आपल्या गरोदर सुनबाईसोबत राहत होती. ती महादेवाची परमभक्त होती आणि तिची सूनसुद्धा. दोघींनाही शिवजीवर गाढ श्रद्धा होती. त्या दिवशी शिवरात्र होती, म्हणून दोघींनीही उपवास केला होता. पूर्ण दिवस उपाशी राहिल्यानंतर सुनबाईला भूक व अशक्तपणामुळे त्रास होऊ लागला. जसजशी रात्र होत गेली तसतशी तिची प्रकृती अधिकच बिघडत गेली. वृद्ध माई चिंतेत पडल्या होत्या. काय करावं काही समजत नव्हतं. त्यांनी महादेवांना स्मरलं आणि मनापासून प्रार्थना करू लागल्या. तेवढ्यात अचानक दरवाजावर टकटक झाली. बाहेर एक माणूस उभा होता. त्याने म्हटलं, माई, मी एक ऑटो चालक आहे. इथून जात होतो, पण न जाणो का वाटलं की इथे काहीतरी अडचण आहे म्हणून थांबलो. सगळं ठीक आहे का? माईच्या डोळ्यात अश्रू आले. तिने सांगितलं की तिची सून गरोदर आहे आणि तिची तब्येत खूपच बिघडत चालली आहे, पण आजूबाजूला कुठलंही हॉस्पिटल नाही. ऑटोचालक म्हणाला, चिंता करू नका माई, इथे जवळच एक हॉस्पिटल आहे, मी तुम्हाला घेऊन जातो. तो तात्काळ माई आणि सुनबाईला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला. डॉक्टरांनी गरोदर सुनबाईवर उपचार सुरू केले. माईने सुटकेचा निश्वास सोडला. जेव्हा त्या ऑटोवाल्याला धन्यवाद देण्यासाठी आणि भाडं देण्यासाठी बाहेर आल्या तेव्हा तो तिथे नव्हता. माईने गार्डला विचारलं, बाळा, इथे एक ऑटोवाला होता, तो कुठे गेला? गार्ड म्हणाला, तो तर निघून गेला, पण जाताना तुमच्यासाठी काहीतरी ठेवून गेला आहे. माईने गार्डकडून ती वस्तू घेतली. ती उघडली तर आत एक छोटासा त्रिशूल आणि एक चिठ्ठी होती. त्यावर लिहिलं होतं, माई, तुझं व्रत पूर्ण झालं आहे, आता काहीतरी खा. त्रिशूल पाहून माईच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिला समजलं की महादेव स्वतः त्यांच्या मदतीसाठी आले होते. निष्कर्ष, भगवान आपल्यासोबत सदैव असतात. ते कोणत्याही रूपात येऊ शकतात, कधी मदत करणाऱ्या माणसाच्या रूपात तर कधी एखाद्या चमत्काराच्या स्वरूपात. जर श्रद्धा खऱ्या मनाने असेल तर भगवान आपल्या प्रत्येक संकटात साथ देतात. बोला har har Mahadev.